हॅलो वणीकर्स, यवतमाळ जिल्ह्यात वणी तालुक्यातील उमरी या गावातील सरपंच तुकाराम माथनकर यांना आदर्श सरपंच हा पुरस्कार मिळालेला आहे. तुकाराम माथनकर यांनी कुठले कामे केली, त्यांच्या प्रयत्नांमुळे गावकऱ्यांचे जीवन कसे बदलले व गावकऱ्यांचे त्यांच्याबाबत मत काय आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही पोचलो उमरी या गावात. तुकाराम माथनकर यांनी विकासाचा दावा केला तो खरा आहे का? गावकऱ्यांचे जीवन किती बदलले, गावकऱ्यांच्या जीवनात किती सुख आले, त्यांना मूलभूत सुविधा मिळाल्या का, हे जाणून घेण्यासाठी आम्ही प्रत्यक्षात पोहोचलो उमरी या गावात. बरं, सरपंच साहेबांना काम कसं केलं?
चांगलं केलं ना, काही वाईटाचं थोडंच केलं त्यानं.
पहिले परिस्थिती कशी होती आणि आता कशी आहे?
बेकार होती, आता चांगलं.
पहिले काय हा रोड कसा होता, रस्ता कसा होता पहिले?
काही पाहतं काम नाही, हे जे गचक्या कोण होत्या म्हातारा गेले का कोणाची पाणी.
आणि आता म्हातारा धावत जाते का?
धावत जाते.
तुकाराम माथनकर काम म्हणतात की दावे केले की पुष्कळ सुविधा केल्या, रोड बनवले, नाल्या बनवल्या, पाण्याची व्यवस्था केली, शाळा सुधरवली, मंदिराचा शेड बांधला. तर दावा तुम्ही गावातले स्थानिक आहे, तर दावा किती खरा आहे?
झाडं कोण्या मातीचे होती.
शंभर टक्के, शंभर टक्के जे आहे दावा शंभर टक्के काम झालेलं आहे.
आम्ही तिकडे जाऊन
आणि पूर्वीचं काम, पूर्वीचं गाव आणि आताचं गाव काय काय फरक वाटतो?
पूर्वीच्या गावामध्ये काहीच नव्हतं, धड म्हाताऱ्या माणसाला चालता येत नाही, एक दोन बुडे पडून फ्रॅक्चर होऊन गेले. पण या काळामध्ये एकही बुडा ह्या पाच वर्षामध्ये एकही पडला नाही आणि मेला नाही तसा पडून.
फ्रॅक्चर कोणाला
नाही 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 काहीच नाही, पडलाच नाही, उमरीमध्ये नाही पडला.
म्हणजे बुड्या-
तेवढं करून दाखवलं आणि आम्ही त्याच्या पाठीशी आहोत.
शेतकऱ्यांसाठी सगळ्यात मोठी अडचण पांदन रस्त्याची आहे. तुमच्या गावातल्या पांदन रस्त्यांची स्थिती कशी आहे?
आमच्या गावच्या पांदन रस्त्याची स्थिती आता सरपंच साहेब करून राहिले.
आणि पूर्वी कशी आहे होती?
पूर्व तर माणसाला जाता येणे आणि ढोरायला जाता येणे अशी.
अठ्ठ्याऐंशी वर्षाचे यादवरावजी चटप अ, जे या गावातले सगळ्यात वयोवृद्ध व्यक्तीपैकी एक आहे. तर काकाजी, गावात कामं झाले आहे का काही?
हा, भरपूर कामं झाले आपल्या गावामध्ये, भरपूर कामं झाले. रोड झाले, ग्रामपंचायत झाली, आपले सर्व झाले.
आणि पहिलेचं गाव ना आताचं गाव कसं वाटते?
आता एकदम चांगला आहे. पहिलं काय काहीच नव्हतं.
मत देतो तुकाराम.
तुम्ही सरळ सरळ म्हणता त्याला
हो, सरळ सरळ, काही कोणी करू शकत नाही.
नाही, समोर कोणी दुसरा उभा राहिला तर?
नाही, तिकडे नाही जात आम्ही.
दुसरा नाही, तिसरा आहे ते ते-
आम्ही देत नाही तिकडं. आम्ही तुकारामले नाही, तुकारामची बाई राहील तर बाई.
तुकाराम भाऊचं काम कसं वाटत? प्रकाश देत आहे का?
चांगलं वाटत आहे. पहिल्याच्यापेक्षा आता चांगलं, गावाची सुधारणा पण चांगली आहे.
तुमच्या नजरेत कोणतं काम चांगलं झालं?
पाण्याची व्यवस्था आहे, रोड पण थोडेसे व्यवस्थित झाले. पहिलं खूप गाळण होतं, आता नाही.
काकू, कसं आहे तर सध्या काम?
काम छान चालू आहे.
आणि पहिले जनावर कुठं पाणी पित होते, काय सुविधा काय होती?
कटिऱ्यात नळाचं घेऊन पाच जा लागत होतं, अडचणी जात होतो, गुरांना पाणी भेटत नव्हतं, आता पुष्कळ पाणी भेटते.
आणि आता?
आणि आता पुन्हा काय काय सुविधा झाल्या तुमच्या गावामध्ये?
आमच्या गावामध्ये ही झाडं लावले आमच्या गावच्या सरपंचानं, ग्रामपंचायत चांगली केली, बगीचा तयार केला आणि तो अधिक करू बा अशी त्यांची इच्छा आहे.
पण आता याच्यानंतर तुकाराम भाऊ आला तेव्हापासून या मंदिराची बी सुरक्षा होऊन गेली, गेट लागले, सगळे लागले. आणि एक प्रश्न ते आमच्या घराकडला रोडचा होता. तो रोड म्हटलं तर आम्हाला जाता येत नाही तर काहीच नाही, पायाभूत काड्यामध्ये तर निघाची बी आम्हाला इच्छा नव्हती होत. आज आमच्या घराभोवताल बिलकुल रोड होऊन गेला.
आता कसं वाटतं मंदिर?
आता पहिलं असंच होतं, वट्टाच होता मंदिराचा, घुमटी होती, देव खालत होता.
आता
आता वरत केला.
पहिल्याच्या काही सरपंचाने आमचं काम केलं नाही, तुकाराम भाऊन आम्हाला घर दिलं.
त्यांनी रोड केला आहे, नाल्या केल्या आहे आणि रस्त्यावर पूर्ण झाडं लावलेले आहे, पूर्ण बगीचा बनवला आहे, सगळंच म्हणजे करत आहे. पुन्हा आणखी पण करणार आहे ते. पण त्यांचं कसं म्हणणं आहे का आता पुढं जर मी निवडून आलो तर मी पूर्ण गावाचीच दिशा पलटून टाकेल बा.
तर तुकाराम भाऊ सरपंच झाल्यापासून गावात काही फरक वाटत आहे का तुम्हाला?
फरक आहे, फरक आहे, सुधारणा आहे.
कशा प्रकारची सुधारणा झाली?
पूर्ण प्रमे- प्रमाणे रस्ता रस्ता झाडं लागवड, योग्य चपराशाची हे अं, रोड बी झाले आणि सर्व काही जे सुविधा चालू आहे ते चांगले.
आता आम्ही आलेलो जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा इथे, अ, ज्याचं रिनोव्हेशन तुकाराम माथनकर यांच्या मार्गदर्शनाखाली, नेतृत्वाखाली झालेलं आहे. तो आता स्वतः तुकाराम माथनकर आपल्यासोबत अ, म्हणजे उपस्थित आहे. त्यांना विचारू या गावाचा त्यांनी सर्वांगीण विकास कसा केला. तुकारामजी, माझ्यासोबत चला, तुम्ही मला शाळा दाखवा आणि तुम्ही या गावाचा कशा प्रकारे विकास केला हे सुद्धा थोडं अ, थोडक्यात सांगा आम्हाला. हे जे शाळेचं सगळ्यात पहिले शाळेचं सांगा.
सर्वात पहिलं जर आपल्या गावचे मुलं जे शाळा शिकल आणि शाळा शिकून जर स्पर्धेमध्ये तयार होईल तर माझं गाव समृद्ध होईल, स्वच्छ होईल. त्यानिमित्तानं मी जेव्हा माझ्या गावामध्ये ह्या शाळेमध्ये काहीच नव्हतं पहिलं, हे गट्टू दिसतात तुम्हाला, रिलेशन दिसत आहे, तर डोंगरं डोंगरं पाणी होते शाळेमध्ये. तर मी विचार केला जर आपलं कसं घर स्वच्छ आपलं मन स्वच्छ लागते, त्या पद्धतीने जर शिक्षणासाठी आपण हे सगळं स्वच्छ केलं तर आपल्या मुलांचं जे मन आहे ते शाळेमध्ये लागते आणि त्या अभ्यासाचं एक परि वातावरण तयार होते. त्यानिमित्तानं मग हे गट्टू लावले आम्ही, हे पूर्ण शाळेचा कलर कलरिंग केलं, हे बोलक्या भीती केल्या आणि अशाप्रमाणे असे विविध योजना आम्ही शाळेमध्ये राबवल्या. चित्रकला स्पर्धा आहे, निबंध स्पर्धा आहे, जेणेकरून पोरामध्ये स्पर्धा निर्माण झाली पाहिजे आणि ते समोर त्या स्पर्धेमध्ये पोरं टिकले पाहिजे. त्या पद्धतीने माझ्या गावाचं नियोजन चालू आहे. आणि ग्रामपंचायतचा प्रोजेक्ट स्वच्छ केला, त्याच्यानंतर अंगणवाडीचा प्रोजेक्ट स्वच्छ केला, असे अनेक विविध मी काम केले आहे गावामध्ये. त्यानिमित्तानं कसं माझ्या गावाचा विकास भरपूर प्रमाणात केला आहे.
तर जिल्हा परिषद शाळेच्या ज्या पुलावरून आपण आता सध्या आलो आहे तो पहिले पूर्ण होता, त्यावर पाणी साचून राहायचं आणि लो मुलांना कमरेपर्यंत पाणी पार करून शाळेत यावं लागायचं. तर कित्येक मुलं त्या भीतीने शाळेत येतच नव्हते. तर आता हळूहळू या गावात अ, विकासाचे एक वारं सुरू झालेलं आहे व सर्वप्रथम यांनी जिल्हा परिषदची शाळा जी आहे ती सुधारवण्याचा प्रयत्न केला आहे. तुकाराम भाऊ, इतके वर्ष झाले, पन्नास वर्षापासून आपलं गाव आहे, त्यापूर्वीपासून अस्तित्वात आहे, परंतु डीपीची व्यवस्था आता होत आहे, याकडे तुम्ही कसं काय लक्ष दिलं? बोल ना मग.
माझ्या गावात जवळपास हरिभाऊ हेपट जेव्हा सरपंच होते पन्नास वर्षाच्या आधी, तर तेव्हा पहिल्यांदा ती पहिली डी पी आली. त्यानंतर मी पाच वर्षाच्या कालामध्ये विचार केला, मला माझ्या गावातली जनता सांगायची का व्होल्टेज नाही बा, पंखे फिरत नव्हते, कूलर फिरत नव्हते, असे कमी व्होल्टेजच्या अभावी आणि कितीतरी उपकरणं जळले. मग विचार केला मी का एक आपल्या गावामध्ये डी पी आणि पोल विचार केले, तर पन्नास वर्षानंतर माझ्या प्रयत्नाला यश आलं आणि मी आज हे डी पी आणली आहे, दहा पोल आणले आहे आणि माझा आरोप सुरू होणार आहे.
गावातील विकास काम पाहण्यासाठी आम्ही आता टाकीवर चढतोय आणि इथून आम्हाला पूर्ण गाव दिसेल आणि तुकाराम भाऊंचा दावा किती खरा आहे किती खोटा इथून आम्हाला लवकरात लवकर आता कळणारच आहे. या काय टाकीमागची थोडी कहाणी सांगा.
हे आमच्या गावाला पूर्वी टाकी होती, तर ह्या टाकीमधलं पाणी पुरत होतं गावाला. आमच्या गावाची वाढती लोकसंख्या दोन हजार अकराच्या गण जनगणनेनुसार लोकसंख्या कमी दाखवली आहे, आता वाढली आहे. तर त्या गोष्टी लक्षात घेऊन मी हे सामाजिक दृष्टिकोनाने पुन्हा डबल टाकी बांधली आहे, जेणेकरून माझ्या गावच्या जनतेला पाणी कमी नाही पडलं पाहिजे. माजी आमदार श्री सन्माननीय संजय बुचकर साहेब यांनी माझ्या गावासाठी भरपूर निधी दिला आहे आणि मी मला कुठेही कमी नाही केलं. त्यांच्या आशीर्वादामुळे मी गावाचा विकास करू शकलो आणि त्यांनी मला कुठल्याही कामासाठी असं नाही म्हटलं नाही. आताही पण त्यांनी मला पंचावन्न लाख रुपये खरेदी दिले आहे, तर त्यांचा माझ्या गावासाठी भरपूर मोठा आशीर्वाद आहे.
तुकाराम भाऊ, आपण गावातले विविध रोड पाहिले, काही जागी नाल्या नव्हत्या आणि आता आपण ज्या रोडवरून चाललो तिथं रोड बनलेला नाही, तर काही कामं अजूनही अपुरे आहे, यामागचं कारण काय?
भाऊ कसं सरपंच झाल्यानंतर पाच वर्ष जे कामं आमचे होते तेव्हा काहीच नव्हते, तर मी शंभर टक्के करण्याचे काम प्रयत्न केले, पण आखरी काही जे कामं हा रोड आला मेन, हा रोड पण आता संजयजी गुप्ता साहेबांना पंचावन्न लाख माझ्या गावाला दिले आहे, तर हे समोरच्या चार पाच मध्ये हे पण होणार आहे. जवळपास ऑलमोस्ट जवळपास सत्तर ते ऐंशी टक्के कामं झाले आहे.
तर मित्रांनो, आपण आलेलो आहोत ग्रामपंचायत कार्यालय उमरी येथे. अत्यंत स्वच्छ अशी इमारत दिसते आणि इथं पंचा मीटिंगसाठी एक छोटासा हॉल आहे. इकडं संगणक कक्षही आहे. तर आदर्श ग्रामपंचायत कशी असायला पाहिजे आणि त्याचं कार्यालय कसं पाहिजे याचं उदाहरण आपल्याला प्रस्तुत करत आहे उमरी ग्रामपंचायत, जे पंचायत समिती वणीच्या अधीन येतं आणि वेगवेगळे इथं कक्ष स्थापित केले गेले आहे. इकडे संगणक कक्ष आहे, इकडे ग्रामसचिव जे राहते त्यांचा एक कक्ष आहे की ग्रामसचिवाला काम करण्यासाठी इथं चांगलं वातावरण मिळालं पाहिजे आणि व्यवस्थित प्रकाश व्यवस्था, लाइटिंगची व्यवस्था आणि पंख्यांची व्यवस्था इथं केल्या गेली आहे.
मित्रांनो, ग्रामपंचायतीच्या बाजूलाच इथे एक छोटीशी बाग यांनी फुलवलेली आहे, ज्यामध्ये पेरूची झाडं आहेत, आंब्याची झाडं आहेत, सप्तपर्णीची झाडं आहेत, मोहनाची झाडं आहेत. तर एक प्रकारचं म्हणजे हिरवळ जी म्हणतो ना गावात जी पाहिजे त्याच प्रकारची हिरवळ जागवण्याचा इथं यांनी प्रयत्न केलेला आहे. आणि आपल्यासोबत गावातले उपसरपंच आहे सातपुते.
जेव्हा दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही सुरुवातीत लोकांनी आमच्यावर विश्वास दाखवला, त्यानंतर आम्ही गावाचा विकास करण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आणि ज्यामध्ये आम्ही सुरुवातीला गाव हिवरेगार कशा पद्धतीने होईल याच्यावर जास्त फोकस केला.
गावाच्या बसस्टॉपपासून तर ग्रामपंचायतपर्यंत आम्ही पूर्ण दोन्ही साईडला झाडं लागवड केली. त्यानंतर त्याच्यामध्ये हजार प्लस झाडं लागवड केली. त्याच्यानंतर आम्ही एक फळबाग म्हणून ग्रामपंचायतच्या बाजूलाच हे जे तुम्ही पाहताय ही जवळपास शंभर झाडाची पेरूची बाग आम्ही उभारली.
तर मित्रांनो, आम्ही ग्रामपंचायतच्या बाजूलाच या अंगणवाडी केंद्रामध्ये आलेलो आहोत. पूर्वी ही इमारत पूर्णपणे पडीत होती आणि आता याचं सौंदर्यीकरण केलेलं आहे, नवीन निर्माण केलं गेलं आहे. आणि ही जी मुलं आहेत ही इथं अंगणवाडीमध्ये शिकायला येतात. त्यापैकी निहारिका अंगणवाडीमध्ये शिकायला येते. तिच्यासाठी म्हणजे शिक्षणाची व्यवस्था, चांगल्या वातावरणाची व्यवस्था इथं तुकाराम माथनकर यांच्या पुढाकाराने झालेली आहे. तर आदर्श ग्रामपंचायत आणि आदर्श सरपंच पुरस्कार यांना का मिळाला याचं आपण मूर्तिमंत उदाहरण पाहू शकतो. आणि लहान मुलांना एक शौचालय व्हावं यासाठी एक पर्यावरणपूरक शौचालय इथं अंगणवाडीच्या बाजूला निर्माण केल्या गेले आहे. आणि ग्रामपंचायतीने सोलर टाकी सुद्धा निर्माण केलेली आहे, जेणेकरून ज्यावेळेस म्हणजे वीज जाते, वीज पुरवठा खंडित होतो, त्यावेळेस गावकऱ्यांना कुठलाही त्रास होऊ नये त्यासाठी यांनी इथं टाकी निर्माण केलेली आहे. इथे एक नळ दिलेला आहे की तुम्हाला जेव्हा वाटेल तुम्ही इथून पाणी घेऊ शकता. आणि सोलरवर चालणारी टाकी पूर्णपणे पर्यावरणपूरक आहे. तर सूर्यप्रकाशाचा उपयोग, केंद्र सरकारच्या योजनांचा उपयोग ज्या प्रकारे या गावात केला गेला आहे तो खरंच प्रशंसनीय आहे. व गावकऱ्यांच्या छोट्या छोट्या सुविधेचा इथं म्हणजे मूलभूत सुविधा त्यांना भेटली पाहिजे याकडे बारकाईने लक्ष दिलं आहे. तर मित्रांनो, इंस्टाग्रामवर आम्ही वणीकर हब आणि हॅलो वनीकर्सच्या नावानं आमचं पेज आहे. यूट्यूबवर सिटी हब मीडियाच्या नावानं पेज आहे. आमचं स्वतःचं एक पोर्टल आहे बातम्यांचं, ज्यामध्ये तुम्ही बातम्या वाचू शकता. सिटी हब मीडिया ऑफिशियल नावाचं एक पेज आहे आणि फेसबुकवर सुनील तुगण्याच्या नावाचं पेज आहे. तर प्रत्येक जागी तुमचा व्हिडिओ, तुमच्या बातम्या येणार आहे. तर आमच्या पेजला तुम्ही नक्की फॉलो करा आणि गावाकडच्या बातम्या, आपल्या शहराकडच्या बातम्या, शहराकडची माहिती आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचत राहू.